श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
बघा कसा मस्त पाऊस सुटलेला आहे. सुटलेला <laughs> पाऊस पडतोय, सॉरी. बापरे, कसं वाटतंय पाऊस? मस्त वाटतंय ना? मस्तपैकी अशा वेळी काय खाऊशी वाटतं? भजी. खाऊन झाली आमची 2 दिवस आधीच. किती छान वातावरण आहे बघा. आमची चिमू झोपली आहे मस्तपैकी. हे बघा, चिमू झोपली आहे. हे डोळे बघ, लगेच जाग आली हो. मस्त पावसाची झोपली आमची बया. म्हणजे बबडू सोनं आहे ते माझं सोनं. म्हणजे बबू म्हणजे गोगले गोगले पापू आहे, पापू पापू सोन्या आहे सोन्या. म्हणजे बबडी बबडी कुकडी कुकडी. सोनी झोप झोप, मी तुझा फोटो काढते एक, झोप. सोनू बोलते आता मी उठल्यावरती मी नाही. आणि इकडे काय चाललंय बघा, सगळ्याच मुलांचं आवडतं. चला, पाणी आलेलं आहे, सो मला आता कामं करायचे आहेत. हे बघा, भांडे बिंडे सगळे पडलेले आहेत. सो चलो काम करते. हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? मस्त मजेत आहात ना? चला, आज आहे सुट्टी आणि सुट्टीच्या दिवशी आहे बेत पोह्यांचा. मीन्स आम्ही नाश्ता नाही करते, जेवायलाच पोहे करतोय, म्हणून एवढी क्वांटिटी आहे. तर चला, मस्तपैकी पोहे बनवण्याचा कार्यक्रम चालू आहे. आणि चिमो, सॉरी, बाथरूम ओपनच होता. चिमो, चिमोला दाखवते कुठे. चिमो, <laughs> आमच्या चिमूला नीट बघा, तिचं बघणं बघा, एकदम माणसांसारखं डोळ्यात डोळे घालून बघते. चिमूची मान नीट झाली, जखम पूर्णपणे बरी झाली. चला आपण चिमूकडे जाऊन बघूया. चिमू, तुझी मान कुठे? चिमू आली लाडात. चिमू थांब थांब, चिमू थांब. हे बघ, चिमूची मान आहे बघ, पूर्ण क्लिअर झाली. म्हणून तिचं ते टोपडं काढलं आम्ही लोकांनी. टीमा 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 टीमा, चिमू एन्जॉय करते माहिती आहे का? चिमूला लय मस्त वाटतं. चिमू एन्जॉय करतो, एन्जॉय. गुडू गुडू गुडू. चला माझे पोहे जळून जातील. आता मी जरा पोह्यांकडे जाते. खरंच खरंच माझे शेंगदाणे जळून गेले. ओ ओळखा पाहू काय. आज मस्त बेत आहे, सो मी तुम्हाला ते थोड्या वेळी सांगणार आहे. चला आता आपल्या फॅमिली मेंबरमध्ये काय काय चाललंय बघा. इथे चाललं आहे गळ्यात मंगळसूत्र घालून, हा काय चाललंय, देवाचे पिक्चर बघत आहे, समजलं ना. आणि इकडे चालू आहे अभ्यास. अंशु तू, अंशु नुसतं लपतो हा का. अंशु तेरी इतनी हिम्मत, खोल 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 रे, ए. <laughs> खोल रे खोल रे. तर तो लाजतो तर नाही, जाऊ दे, एवढं मस्का लावायचा. आणि आमचं चिमूचं काय चाललंय बघा. चिमू चिमा चिमू दिसते का आमची चिमू दिसते? हे बघ, हे बघ. ही ना काचेच्या बाहेर आहे, बघ कशी दिसते चिमू. चिमू खात आहे चिकन, दिसते का चिमू? ॲक्च्युली हा मी जे आता मूवीच्या ह्याच्यातून करते ना इफेक्टमधून, तर बॅक कॅमेरा होत नाहीये. सो आजचा बेत आहे मस्तपैकी चिकन चिकन बिर्याणी. तुम्हाला आवडते का बिर्याणी? या बिर्याणी खायला. सो चला आता मला पटापट बनवायची आहे बिर्याणी. त्यासाठी सगळं सामग्री मुलीने कापून ठेवलेले आहे, कांदे, मिश्रांनी लसूण निवडून ठेवलेलं आहे आणि मला आता पूर्णपणे सगळं बनवायचं आहे. सो चला अंशुला, अंशू काय करतो तू? अभ्यास उलटा बुक करून करतोस. सो चला आपण बनवूया बिर्याणी. आज आहे सुट्टी, सो मस्तपैकी नाश्ताचा प्रोग्राम चालू आहे. हे बघा मॅगी, सुप्पी मॅगी या खायला. आणि चिमू वरती करत आहे आराम, ती तुम्हाला दिसणार नाही कारण ती खूप आतमध्ये गेलेली आहे आणि मी आवाज देऊन तिला डिस्टर्ब नाही करणार. सो चला मस्त मॅगीचा नाश्ता करूया. सुट्टी आहे सो सगळं लेट लेट लेट. आणि आज घरात कोणीच नाहीये कारण सगळेजण गेलेले आहे स्कूल, कॉलेज, ऑफिस. आणि बरं आहे असं असावं, कधीतरी आपल्याला पण मी टाइम असावा नाही का. सो चला मस्त नाश्ता करते, त्याच्या पुढे कामं करते आणि मग दुपारी बसते परत एकदा आराम. माझा सोना आहे सोना. कुठं चालला सीमा?
चिमा कुठे चालली? चिमा,
Hydrostatic paradox.
चिमा डोला बघ, डोला, चिमाचे डोला बघ, डोला लाल लाल डोले. काय कुठे जायचं तुला? मोमो आहे म्हणजे मोमो, पांढरी पांढरी माऊ आमची.
Pressure at all points.